श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण एक गोष्ट बघणार आहोत आणि ती गोष्ट आहे एका स्वामी भक्ताची आणि या गोष्टीचं नाव आहे कोळ्याची गोष्ट. मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामींचा परमभक्त होता. त्याचा गलबताचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा आणि तेथे राहून स्वामींचे दर्शन घेऊन स्वामींची मनपूर्वक सेवा करायचा. स्वामी समर्थ माऊली परब्रह्माचे रूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला ठाऊक झाले होते. कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे नामस्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायचे. कधी कधी तो स्वामींच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रातून प्रवास करताना स्वामी जहाजावर बसलेले तो सुद्धा पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्यासोबत आहे आणि आपल्या जहाजाला काहीही होणार नाही अशी त्याला खात्री असायची. एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रातून घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटला. समुद्रात भयंकर असे तुफान आले. जहाजात पाणी शिरून ते बुडू लागले. ते पाहून लक्ष्मण कोळी आणि त्याच्यासोबत असलेले त्याचे मित्र खूप घाबरले. लक्ष्मणाचेही धैर्य सुटले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने स्वामींचे स्मरण केले. तो आर्ततेने स्वामींना धावा करू लागला आणि म्हणाला, हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्था, हे गुरुराया, हे माय बापा, या त्रैलोक्यात एक तुमच्या वाचून कोणी साह्य करणारा नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत येऊन पोहोचले आहे. हे जहाज पूर्णपणे बुडले आहे. कोळ्याचे हे आर्त स्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी चोळाप्पाच्या घरी पलंगावर बसले होते. ते एकदम खळबळून उठले. त्यांनी लगेच आपला उजवा हात खाली करून आवेशाने हू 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 असे म्हणत वर उचलला. तोंडाने, लक्ष्मणा काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे, असे काहीतरी बोलू लागले.
तेथे असलेले सर्व उपस्थितांना काही कळेना. इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि म्हणाले, लक्ष्मणा, सुटलास बाबा. त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोळप्पाच्याही लक्षात आले नाही. त्याने पाणी चाखून पाहिले आणि तेव्हा ते पाणी खारट लागले. चोळप्पाने स्वामींना विचारले तेव्हा स्वामी म्हणाले, लक्ष्मणाचे जहाज समुद्रात भोवऱ्यात सापडले होते. ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले. स्वामींच्या बोलण्याचा उलगडा कुणालाही होत नव्हता. परंतु आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियासोबत अक्कलकोटास स्वामींच्या दर्शनाला आला. त्याने त्यांच्या चरणांवर अश्रूंचा अभिषेक घातला. त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा दिली. तेव्हा सर्वांना स्वामींच्या या चमत्काराचा उलगडा झाला. तर स्वामी भक्तांनो, अशी आहे ही एका स्वामी भक्ताची गोष्ट, कोळ्याची गोष्ट. तर जशी आपली श्रद्धा जर आपल्या स्वामींवर असली तर ते सुद्धा आपल्याला नक्कीच संकटातून बाहेर काढतील. त्यासाठी आपण सर्व भक्तांनी मिळून स्वामींचे नामस्मरण करायला हवे, त्यांना आर्ततेने हाक मारायला हवी आणि जेव्हा जेव्हा आपण संकटात असू तेव्हा तेव्हा स्वामी नक्कीच आपल्या पाठीशी उभे राहणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.